नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका घेणार आहोत. चला तर सुरू करूया. कलम 15 नुसार राज्यसेवा हक्क आयोगातील सदस्याला पदावरून काढण्याचा अधिकार कोणाचा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. या कायद्याच्या कलम 15 नुसार मुख्य आयुक्त किंवा कोणत्याही आयुक्ताला पदावरून दूर करण्याचा अंतिम अधिकार राज्यपालांना आहे. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चक्रवर्ती राजगोपालचारी. त्यांनी 21 जून 1948 ते 26 जानेवारी 1950 या काळात हे पद भूषविले. ते भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होते. त्यांच्यापूर्वी लॉर्ड माउंटबॅटन हे स्वतंत्र भारताचे पहिले ब्रिटिश गव्हर्नर जनरल होते. 26 जानेवारी 1950 रोजी भारत प्रजासत्ताक झाला आणि गव्हर्नर जनरल हे पद रद्द होऊन राष्ट्रपती हे पद अस्तित्वात आले. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती बनले. खालीलपैकी कोणती गोदावरीची उपनदी नाही? योग्य उत्तर आहे पवना. प्राणहिता ही गोदावरीची महत्त्वाची उपनदी आहे. वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणतात. कुंडलिका. कुंडलिका नावाची नदी गोदावरीची उपनदी आहे, जी जालना जिल्ह्यातून वाहते. प्रवरा ही देखील गोदावरीची एक मुख्य उपनदी आहे, जिचा संगम अहमदनगर जिल्ह्यात नेवासे येथे होतो. पवना ही नदी कृष्णा नदी खोऱ्याचा भाग असून ती मुळा मुठा नदीची उपनदी आहे. पुणे जिल्हा. ऑलिम्पिक्स क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? योग्य उत्तर आहे अभिनव बिंद्रा. खेळ 10 मीटर एअर रायफल नेमबाजी. वर्ष व ठिकाण 2008मध्ये बीजिंग ऑलिम्पिक, चीन येथे. अभिनव बिंद्राने या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक मिळवून दिले. त्यांच्या आधी भारताने फक्त हॉकी सांघिकमध्ये सुवर्णपदके जिंकली होती. खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा 2024 कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? योग्य उत्तर आहे लडाख येथे. खेलो इंडिया हिवाळी स्पर्धा 2024 या लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या. महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे कोणी केले? योग्य उत्तर आहे लॉर्ड माउंटबॅटन.
फाळणीच्या वेळी बंगालमधील दंगली शांत करण्यासाठी गांधीजींनी जे कार्य केले त्यावरून लॉर्ड माउंटबॅटन यांनी त्यांना वन मॅन बाउंड्री फोर्स किंवा वन मॅन आर्मी असे संबोधले होते. उत्तर भारतीय मैदानाच्या दक्षिणेकडे पसरलेल्या व हिंदी महासागराकडे निमुळता होत जाणाऱ्या प्रदेशास टिंबटिंब म्हणून ओळखतात. योग्य उत्तर आहे द्वीपकल्प. जो भूभाग तीन बाजूने पाण्याने वेढलेला असतो आणि एका बाजूने जमिनीशी जोडलेला असतो त्याला द्वीपकल्प असे म्हणतात. भारताचा दक्षिण भाग हा भारतीय द्वीपकल्प आहे. बटाटा चिप्स उत्पादक ते चिप्स प्लास्टिक बॅगेत भरताना त्यासोबत कोणता वायू भरतात? योग्य उत्तर आहे नायट्रोजन. चिप्स कुरकुरीत राहावेत आणि त्याचे ऑक्सिडेशन होऊन ते खवट होऊ नये यासाठी पिशवीत नायट्रोजन वायू भरला जातो. हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद टिंबटिंब यांनी केला. योग्य उत्तर आहे फ्रेडरिक मॅक्सम्युलर यांनी. प्रसिद्ध जर्मन विद्वान मॅक्स म्युलर यांनी हितोपदेश आणि इतर अनेक संस्कृत ग्रंथांचा जर्मन भाषेत अनुवाद केला. मांजरा पठार महाराष्ट्राच्या कोणत्या भागात आहे? योग्य उत्तर आहे मराठवाडा. मांजरा पठार हे प्रामुख्याने मराठवाड्यातील लातूर, बीड आणि उस्मानाबाद या जिल्ह्यांच्या भागात आढळते. ईश्वर हा निर्मिक आहे असे कोण म्हटले? योग्य उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि ईश्वराचा उल्लेख निर्मिक म्हणजेच निर्माण करणारा असा केला. अहम हमिका या शब्दासाठी पर्यायी शब्द ओळखा. योग्य उत्तर आहे स्पर्धा. जेव्हा अनेक लोक एखादी गोष्ट करण्यासाठी एकमेकांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, उदाहरणार्थ गर्दीमध्ये पुढे जाण्यासाठी लोकांमध्ये अहम हमिका लागली होती, तेव्हा हा शब्द वापरला जातो. यामध्ये अहम मी हा शब्द दोनदा येतो, ज्याचा अर्थ मी आधी मी आधी असा होतो. उंटावरून टपाल वाटणाऱ्याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे सांडणी स्वार.
हा शब्दसमूह उंटावरून टपाल नेणारा स्वार यासाठी वापरला जातो, जो विशेषतः वाळवंटी प्रदेशात टपाल पोचवणाऱ्या व्यक्तीसाठी प्रचलित आहे. मुंबईस जाताना खंडाळाजवळ उजाडले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे लक्षण आहे? योग्य उत्तर आहे भावकर्तरी प्रयोग. जेव्हा वाक्यात कर्ता स्पष्ट नसतो आणि क्रियेचा भावच कर्ता असतो, उदाहरणार्थ उजाडले, मळमळते, तेव्हा त्यास भावकर्तरी प्रयोग असे म्हणतात. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.